येळवी ता.जत, जिल्हा सांगली येथील पंचायत समिती गटात चारा छावणी सुरू करा, युवा नेते डॉक्टर समाधान जगताप यांनी केली मागणी. येळवी ता.जत, जिल्हा सांगली येथील पंचायत समिती गटात चारा छावणी सुरू करा, अशी मागणी युवा नेते डॉक्टर समाधान जगताप यांनी केली आहे. येळवी पंचायत समिती गटामध्ये सध्या दुष्काळाची भयान अवस्था निर्माण झाली असून परिसरातील अनेक गावामध्ये पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची व जनावरांना पिण्याच्या पाण्याची अवस्था बिकट झाली असून चाऱ्याची अवस्थासुद्धा प्रचंड बिकट झाली आहे. चारा टंचाई, पाणी टंचाई व शेतमजुरांच्या हाताला काम हे प्रश्न अधिक तीव्र झालेले आहेत. पाणी टंचाईचा प्रश्न अधिक गंभीर झालेला असताना दूध व्यवसायावर त्याचा मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे. नागरिक, महिला, लहान मुले पाण्यासाठी शिवारातील ज्या विहिरींना व बोरना पाणी आहे अशा ठिकाणी पाण्याचा शोध घेऊन तहान भागवताना दिसतात. मुक्या जनावरांना पाणीच उपलब्ध होत नसल्यामुळे प्रश्न गंभीर झालेला आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात शेळ्या, मेंढ्या, जनावरे असून या गटामध्ये तातडीने राज्य सरकारने चारा छावणी सुरू करावी, अशी मागणी येथील युवा नेते डॉक्टर समाधान जगताप यांनी केली असून त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.